पहिली कथा कधी सादर केली, त्यावेळेचा अनुभव कसा होता?
ज्या वेळेला माझे मित्र, काही मित्र एम बी बी एस झाले, काही इंजिनियर झाले आणि आमचा सगळा गोतावळा, आणि त्यांनी माझी साथ सोडली नाही. गावाकडे आले की ते मला भेटायचे आणि मी साहित्यात. मग मी हा विचार केला, अत्यंत प्रामाणिकपणानं सांगतोय, म्हणजे हे मुलाखतीसाठी बोलायचं म्हणून नव्हे, तर म्हणजे माझ्या मनातली भावना अशी झाली की जर दहावीपर्यंत बारावीपर्यंत हे जर विद्यार्थी असतील आणि पाच वर्षानंतर हे डॉक्टर होत असतील, पाच वर्षानंतर हे इंजिनियर होत असतील, तर मग आपण पाच दहा वर्ष साहित्यात घालवून मग काय आपण हे केलं? जर आपल्याकडे जर साहित्य असेल, आपल्याकडे जर साहित्याची आवड निर्माण झाली असेल, आपल्याकडे अनेक पुस्तकांच्या अनेक लोकांच्या भेटीचं काहीतरी संचित असेल, तर ते लोकांच्या समोर आलं पाहिजे. ह्या भावनेनं मी एक छोटीशी कथा तयार केली. पण आजची एक साहित्यिक अडचण अशी आहे की नवीन साहित्यिकाला तशी संधी मिळत नाही. मग कुंडलमध्ये संवाद मंच म्हणून एक संस्था आहे, ते नवीन कलाकारांना संधी देते आणि त्या आयोजनातच मी होतो. मग बावीस डिसेंबरला दोन हजार चारला ज्या वेळेला आम्ही सगळे एकत्र बसलो आणि मी म्हटलं मी एक छोटीशी कथा सांगणार आहे. मग ते म्हणले ठीक आहे. आणि मी कथा सांगितली एकतीस डिसेंबरला आणि विट्याचेच आपले मोहन जाधव साहेब पी I त्यावेळेला कुंडलला होते.
पी I होते.
आणि मग मी ते जिन्यावरून खाली येत असताना त्यांनी मला एक शंभर रुपयाचं बक्षीस दिलं की कथा आवडली म्हणून तुझी. आणि माझ्या ज्या कॉलेजला कदम मॅडम म्हणून शिक्षिका होत्या, मी ती शंभर रुपये आणि पेढे घेऊन त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या पायावर ठेवलं आणि सांगितलं की आज मी पहिली कथा सांगितली आणि मला हे बक्षीस मिळालं आणि हे पेढे. तर त्यांनी सांगितलं की हे बक्षीस ठेव तुला, पेढे सगळ्यांना वाटलं आणि म्हणले मी तुझी कथा ऐकलेली नाही, तू काय सांगितलंस, पण ही जर तू दुसऱ्याची कथा सांगितली असलीस तर तसं करू नको, तू स्वतःची कथा लिही आणि ती अधिक चांगली चालेल. मग मी असंच एक वाचलेली ती गोष्ट पहिली सांगितली होती. मी मॅडमना म्हणलं नाही की मी दुसऱ्याची कथा सांगितली. मी मागं आलो आणि मग मी स्वतःची कथा तयार केली, मी त्यांना जाऊन सांगितलं कथा आणि त्यांना ती आवडली. आणि तिथून पुढं हा प्रवास इतका गतीत होत गेला की पहिल्या वर्षी पन्नास कार्यक्रम मी केले.
वा.